अशू, अगं अशू, उशीर झालाय, डबा झाला का नाही?
हो झालं, आले एक मिनिट.
नाही अशू, किती हा उशीर? हा, तुला माहित आहे ना कामावर लेट गेल्यावर सर कसे ओरडतात ते.
झाला झाला घ्या.
हा, पिशवी माझी बॉटल वगैरे.
हो झालं घ्या. तिथे ठेवले बघा.
चल मला पटकन दे, दे पटकन, उशीर झालाय खूप. अगं अशू आण पटकन. चल जाऊ का मग? काळजी घे आणि बाहेर कुठे जाऊ नको.
हो हो हो.
हां चल बाय.
किती वेळा सांगितलेलं तुला, तू फोन करीत जाऊ नको. मी हे गेल्याच्या नंतर मी करत असते ना फोन तुला. ते घरी असतात, मला फोन उचलायला होत नाही मग. हो चालेल, जेव्हा मी फोन करेल तेव्हा तू हे करत जा. मी इतर वेळेस फोन नको करू जा, बोल आता. हो चालते.
अशू, अरे बापरे, खूप थकल्यासारखं झालं. अशू
हां बोला.
जरा पाणी आण,
हो
ती गरमी वाढले का. अशू,
हां बोला की.
अशू
हां बोला ना.
का असं करते का?
का
हं?
काय नाही, काय नाही, थोडं जास्त गरम होतं किचनमध्ये, सर हॉलमध्ये जाते मी.
असं आहे का?
हो हो, मी फोन करत होते पण ते ते लवकर आले आज ना, त्यासाठी मी कट केला.
चल मग.
चालते, नंतर करेन, ते घरात आहे. अरे ते आले लवकर आज, मी फोन करत होते पण ते लवकर आले, त्यासाठी मी कट केलं. चालेल, हो उद्या करेल मी फोन.
राजेशचा फोन. हॅलो, अरे बोल ना राजेश. अरे कसलं यार, या कामापासून सुटका भेटते का? मार्केटला मी? नाही नाही नाही, अरे ड्युटीवर चाललोय. काय? नाही रे, असं कसं, ती दिवसभर घरीच असते. अरे नाही नाही नाही, तुला काहीतरी गैरसमज होतोय मित्रा, असं होऊ शकत नाही. ती दिवसभर घरीच असते ती. हो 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 चालतंय, बाय. राजेशचा काहीतरी गैरसमज झालेला दिसतोय. आशू तर दिवसभर घरीच असते, असं कसं काय होईल? नाही नाही, काहीतरी गैरसमज झालेला आहे त्याचा.
तिला सांगितले जास्त फोन नको करू जाऊ, झोपलेले आता. त्यांना आजकाल आता संशय यायला लागलाय वाटतं. हो चालेल, ठेव, झोपलेले ते.
आशू कुठे गेली? आशू, आशू, ए आशू,
ते आवाज येत आहे. आले आले, पाणी पित होते.
किती वाजले? काय करते?
पाणी प्यायला आलते.
पाणी प्यायला आलते.
हो.
मला दिसली नाही, मी घाबरलो, म्हटलं कुठे गेली. बरं चल.
मी पाणी प्यायला आलते. हो.
का असं वागते माझ्याबरोबर काही समजत नाही. एकदा हिच्या संग बोलूनच पाहावं वाटतं. आशू, खूप दिवसापासून एक मनाला हुरहुर लागून राहिली का, एक विचारणार म्हणतोय.
विचारा की.
आशू, तुला माझ्यापासून काही त्रास आहे का ग?
नाही.
माझ्यापासून तुला काही भेटत नाही, कपडे हे ते काही त्रास आहे का?
नाही.
तसं असेल तर मला प्लीज सांग आशू.
नाही हो, तसं काही नाही.
मला आजकाल तू जरा बदलल्या बदलल्यासारखी वाटते. हं.
तसं काहीच नाही, तुम्हाला तसं वाटतं.
नक्की ना आशू?
नक्की, मी तुमचीच आहे.
हं? मी तुझ्याशिवाय जगू नाही शकत आशू.
हो.
Please please Ashu.
नाही हो, काहीच नाही तसं.
अरे देवा, नऊ वाजले घड्याळात. आशू कुठे गेली? उठवलं पण नाही मी. आशू, ए आशू, आशू बाथरूम मध्ये पण नाहीये. आशू, आशू, अरे देवा, कुठे गेली असेल ही? तरी लावून पाहतो. स्विच ऑफ येतोय. कुठे गेली असेल ही? आशू, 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 कुठे गेली असेल ही? आशू, काय होऊन बसले हे? माझी बॅग पण नाही दिसत. आशू, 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 कुठे गेली असेल आशू? सॉरी, मला माफ करा, मी तुम्हाला सोडून जात आहे. आशू, काय केलं तू आशू? हे काय केलं आशू? काय केलं?
काय केलं आशू? अगं तुला मी किती वेळा विचारलं, माझ्यापासून तुला काही दुःख आहे का आशू? का अशी वागली माझ्या बरोबर आशू? का वागली तू माझ्या बरोबर आशू अशी का वागली? का वागली आशू? का वागली ग? का मला सोडून गेली? माझ्यापासून काय तुला कमी पडत होतं ग आशू? का अशी वागली माझ्या बरोबर? का माझ्या हृदयामध्ये सुरा खुपसला आशू? एवढं प्रेम करून पण तू माझ्या बरोबर अशी वागली आशू. का ग आशू? का अशी वागली? का वागली आशू? आशू नाही जगू शकत मी तुझ्या बाजूला आशू. प्लीज आशू परत ये ग आशू, प्लीज परत ये आशू. नाही जगू शकत आशू मी, नाही जगू शकत. का वागली आशू माझ्या आशू? का वागली? का वागली आशू? आशू आशू हा झोपले आशू, आशू झोपले, बोलू नका, झोपले आशू. हा आशू, हा आशू, हा माझी आशू आहे, मी नाही देणार कोणाला. माझी आशू आहे, आशू माझी आहे. हाय हा हा आशू माझी आहे, हा माझी आहे, माझी आशू. आशू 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 तुला खाऊ आणलं आशू. आशू आशू कुठे गेली आशू? आशू हा माझी आशू, आशू माझी. एक घास आशूचा, एक घास माझा. माझी आशू, आशू माझी. हा हा.